नमस्कार, वावी ठाकूर स्मारक विद्यालय चंदनसर. इयत्ता-पाचवी, विषय गणित, प्रकरण पाचवे अपूर्णांक, उदाहरण संग्रह 17 यामधील PART-2, विषय शिक्षक श्री.हाके एम. एम. प्रश्न तिसरा. यापूर्वी जो आपण व्हिडिओ पाहिला होता त्यामध्ये उदाहरण संग्रह 17 यातील आपण पहिला आणि दुसरा प्रश्न अभ्यासला होता. आता आपण प्रश्न तिसऱ्याकडे जाऊया. पुढीलपैकी प्रत्येक अपूर्णांकाशी सममूल्य असलेला आणि छेद 5 असणारा अपूर्णांक मिळवा. आपल्याला छेद 5 असणारा सममूल्य अपूर्णांक मिळवायचा आहे. सममूल्य अपूर्णांक मिळवण्यासाठी काय करावं लागतं हे आपण यापूर्वी शिकलेल्या व्हिडिओमध्ये अभ्यासलं होतं. आपल्याला छेद 5 आणायचा आहे. यासाठी छेद 5 आणण्यासाठी ज्या संख्येने गुणावं लागेल किंवा ज्या संख्येने आपल्याला भागावं लागेल त्याच संख्येने आपल्याला अंशाला पण त्याच संख्येने क्रिया करावी लागेल, गुणाकार किंवा भागाकाराची. बघूया पहिलं गणित. 6 छेद 15. आता या ठिकाणी जर आपण विचार केला तर जे दुसरं गणित आपण पाहिलं होतं छेद 18 मिळवायचा होता, तर छेद 18 मिळवण्यासाठी आपण कोणत्या संख्येने गुणावं लागेल हे अभ्यासत होतो, कारण या छेदामध्ये 18 पेक्षा लहान संख्या असायची. आता या ठिकाणी या उदाहरणामध्ये संख्या आहे 15 आणि आपल्याला छेद पाहिजे 5. 15 पेक्षा 5 हा छेद लहान असल्यामुळे या 15ला आपल्याला कोणत्या संख्येने भाग लावल्यानंतर उत्तर 5 मिळेल याचा आपल्याला विचार करावा लागेल. त्यापूर्वी मी हे संख्या लिहून घेतोय. 6 मोठा छेद 15, गुणाकाराच्या ऐवजी आपल्याला इथे भागाकार का करावा लागेल हे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. 15 ही संख्या मोठी आहे 5 पेक्षा, आपल्याला 5 ही संख्या मिळवायची आहे. 2 आणि 15ला भाग जात नाही. जर 3ने भाग लावला तर 3 5 15, उत्तर 5 येत आहे, म्हणजे आपल्याला पाहिजे ती संख्या मिळालेली आहे. भागिले 3 भागिले 3. फक्त कोणाच्या पाड्यामध्ये संख्या येते हे फक्त आपण बघितलं नाही, तर त्या संख्येने तिला भागल्यानंतर उत्तर आपल्याला 5 पाहिजे होतं छेदामध्ये. अंशाचा विचार इथे आपण करणार नाही.
3चा पाढा 6 पर्यंत, 3 1 3, 3 2 6, 3 ने 6ला भागायचं आहे, उत्तर 2, 3 ने 15ला भागितल्यानंतर उत्तर येईल 5. तर अशा प्रकारे आपल्याला 6/15 याचा सममूल्य अपूर्णांक मिळालेला आहे 2/5. हा सममूल्य पण मिळाला कारण आपण दोघांना 3ने भागलं आणि याचा छेद 5 पण आपल्याला मिळाला, त्यामुळे आपलं उदाहरण बरोबर आहे. दुसरं उदाहरण अभ्यासू. 10/25. 10/25ला कोणत्या संख्येने भागल्यानंतर छेद 5 येईल आणि सममूल्य अपूर्णांक पण तयार होईल? तर याचं उत्तर आहे या 10/25ला आपल्याला 5ने भागावं लागेल, भागिले 5 5 बरोबर 5चा पाढा 10 पर्यंत, 5 2 10, 5चा पाढा 25 पर्यंत, 5 5 25, 5 5 25, 10/25 जसेच्या तसे बरोबर. सममूल्य अपूर्णांक आहे म्हणून पुढचा अपूर्णांक जसाच्या तसा मांडून घ्यायचा. हे दोघे सममूल्य अपूर्णांक तयार झालेले आहेत. शिवाय त्याचा छेद जो आपल्याला गणितामध्ये सांगितला आहे तोच आपण मिळवलेला आहे 5. यानंतरचं तिसरं उदाहरण 12/30 बरोबर 12/30 कोणत्या संख्येने भाग लावावा लागेल? 5ने भाग लावला तर 5 30, 6 उत्तर येत आहे. 6ने भाग लावला तर 6 पंचे 30, 5 उत्तर येत आहे, भागिले 6 बरोबर 6 2 12, 6 पंचे 30. पहिली संख्या गणित 12/30 बरोबर आलेलं उत्तर 2/5. अशा प्रकारे आपल्याला जो छेद मिळवायचा आहे तो मिळाल्याशिवाय आपलं गणित बरोबर येणार नाही आणि दोन्ही संख्यांना अंश आणि छेदांना एकाच संख्येने भागायचंय किंवा गुणायचंय. जर उत्तर आपल्याला या दिलेल्या छेदापेक्षा छेद मोठा शोधायचा असेल तर गुणाकार करावा लागेल आणि दिलेल्या छेदापेक्षा उत्तर लहान शोधायचं असेल तर आपल्याला भागाकार करावा लागेल, जसं आपण या गणितात केलेलं आहे आणि दुसऱ्या गणितामध्ये आपण जो प्रश्न दुसरा होता त्याच्यामध्ये आपण गुणाकार केला होता. याच उदाहरण प्रश्न तिसरा यामध्ये हे चौथं उदाहरण आणि हे पाचवं उदाहरण, या दोन्ही संख्यांना कोणत्या संख्येने भाग लागेल हे मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही तो भाग लावून बघायचा आहे आणि उत्तर स्वतः शोधायचं आहे. इथे 10 आहे, आपल्याला 5 पाहिजे, तर 2चा पाढा जर आपण 10 पर्यंत बोललो, बे पंचे 10, उत्तर 5 मिळतंय. म्हणजे या दोघांना 6/10, या दोघांना 2ने भागावं लागेल. आणि 21/35 जर याला मी 5ने भागलं तर 5 7 35 येते, मला 7 उत्तर नको आहे म्हणून मी 7ने भागणार, 7 5 35 म्हणजे 5 येत आहे. तर 21/35ला मी 7ने भागणार आहे. त्यामुळे दोन्ही गणिताला कोणत्या संख्येने भागायचं हे आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे उदाहरणं तुम्ही स्वतः सोडवायचेत आणि मला फोटो काढून पाठवायचे आहेत. यातीलच पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा, खाली दिलेल्या अपूर्णांकामधून सममूल्य अपूर्णांकांच्या जोड्या शोधा. 2/3, 5/7, 5/11, 7/9, 14/18, 15/33, 18/27, 10/14. आपल्याला शोधायचे सममूल्य अपूर्णांकांच्या जोड्या. छेदामध्ये आहे 3, त्यासाठी आपल्याला बघावं लागेल 3च्या पाड्यामध्ये इथे कोणकोणत्या संख्या येतात. 7 येत नाही, 11 नाही येत, 9 ठीक आहे येतोय, 18 पण येतोय. 3ने 33ला भाग जातो, पूर्ण भाग जातो. 3च्या पाड्यात 27 पण येतो आणि 3च्या पाड्यात 14 येत नाही. म्हणजे या ठिकाणी या 4 सममूल्य संख्या असू शकतात जर मी फक्त 3चा विचार करतोय तर. आता 3चा पाडा 9 येण्यासाठी 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9. जसा 3चा पाडा मी 3 बोटे बोललो तसा या 2चा पाडा सुद्धा 3च बोटे बोलायचा, कारण 3ला 3ने गुणलं तर 2ला सुद्धा 3नेच गुणायचं, बेत्रिक 6. तर या 9च्या डोक्यावर अंशामध्ये 6 आहे का? नाही, म्हणजे हे दोघे सममूल्य अपूर्णांक होणार नाहीत. पुढे जाऊया आपण 18कडे. 3चा पाडा 18 पर्यंत, 3 सख 18, 6 बोटे, तर 2चा पाडा पण 6 बोटे, बेसक 12 आहे का? नाही. 3चा पाडा 33 पर्यंत, 3 10 30, 11 त्रिक 33, म्हणजे 11ने गुणलं तर 2ला पण आपण 11ने गुणूया, 11 दुनी 22 आहे का 22? नाही, म्हणजे हे सममूल्य होणार नाही. 27 कडे जाऊ आपण. 3चा पाडा 27 पर्यंत, 3 नव्वे 27, 2ना पण 9नेच गुणायचं, 9 एके 9, 9 दुने 18 किंवा बेनव्वे 18. हा, ही संख्या आपल्याला बरोबर सममूल्य मिळाली. दोघांना पण 9नेच गुणलं, 27 पण आले आणि 18 पण आले, म्हणजे आपलं सममूल्य अपूर्णांकांची जोडी आपल्याला मिळालेली आहे.
मी जे हे तोंडी बोललो ते तुम्ही लेखी स्वरूपात लिहू शकता. 2/3 गुणिले गुणिले 9 9 बरोबर 18/27. 2/3 बरोबर 18/27 ही आली सममूल्य अपूर्णांकांची जोडी. छेदामध्ये 7 आहे, 7च्या पाड्यात 11 नाही, 9 नाही, 18 पण नाही, 33 पण नाही, 27 पण नाही, 14 मात्र येतोय. बघूया 14 याची जोडी बनते का. 7चा पाडा 14 पर्यंत, 7 एके 7, 7 दुने 14. तसाच 5चा पाडा पण 2च बोटे, 5 एके 5, 5 दुने 10 बरोबर ही जोडी याच्याशी लागते. आता तुमच्या डोक्यात हे गणित लक्षात आलं असेल की चला आता आपण प्रत्येक संख्येचा पाढा बोलायचा आहे आणि त्याच्यामध्ये कोणती संख्या येते आणि फक्त विचार प्रथम करायचा छेदाचा, अंशाचा विचार करायचा नाही. 11च्या पाड्यामध्ये 9 नाही येत, 18 पण नाही, 33 येतो. 11 एके 11, 11 दोन्ही 22, 11 त्रिक 33. 3 बोटे पाडा बोललो आपण. तसाच 5चा पाडा पण 3 बोटे, 5 एके 5, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15 बरोबर. ही आणि ही आपल्याला सममूल्य अपूर्णांकांची जोडी मिळालेली आहे. मी जोड्या लावून घेतो इथे. फक्त एवढं प्रश्नपत्रिकेमध्ये किंवा पुस्तकामध्ये करून आपल्याला मार्क मिळणार नाहीत, आपल्याला त्याच्या जोड्या लिहाव्या लागतील. आणि या 6 अंकांच्या जोड्या लागल्यानंतर राहिलेला अंक तो एकदा खात्री करून घेऊया, तीच खरी जोडी आहे का, नाहीतर ही जोडी जर चुकली असेल या दोघांची तर अजून एखादी इकडे जोडी 100% चुकलेली असू शकते. 9चा पाढा 18 पर्यंत, 9 एके 9, 9 दुने 18, 2 बोटे. तसा 7चा पाढा पण 14 पर्यंत, 7 एके 7, 7 दुने 14, म्हणजे ही सुद्धा आपल्याला बरोबर जोडी मिळालेली आहे. अशा प्रकारे आपण जोड्या शोधलेल्या आहेत. आता या लिहून घेऊया. 2/3 याची जोडी होती 18/27. एक एक जोडी मिळाली की ती जोडी आपण इकडे लिहून घेतली तरी चालेल. आपण ज्यावेळेला असं उत्तर शोधू त्याच वेळेस आपल्याला त्याचे मार्क मिळणार आहेत. याला मी हे शोधण्यासाठी मी जसं तोंडी केलं तसं तुम्ही लेखी करायला पण सांगितलं होतं, करू शकता. 2 गुणिले 3 गुणिले 9 9, 9 त्रिक 27, 9 दुने 18. तर म्हणून मला इथे ही सामायिक जोडी मिळाली आहे. आणि मग मी त्या दोघांची बरोबर चिन्ह देऊन किंवा स्वल्पविराम चिन्ह देऊन तुम्ही जोडी लिहू शकता. दुसरी संख्या आहे 5/7 स्वल्पविराम त्याची जोडी आहे 10/14. तिसरी जोडी 5/11 जोडीदार आहे, सममूल्य अपूर्णांक आहे 15/33. पुढची जोडी 7/9 आणि त्याचा सममूल्य अपूर्णांक आहे 14/18. अशा प्रकारे सममूल्य अपूर्णांकांच्या जोड्या आपण या ठिकाणी अभ्यासलेल्या आहेत. प्रश्न पाचवा, खालील अपूर्णांकांशी सममूल्य असे प्रत्येकी 2 सममूल्य अपूर्णांक तयार करा. पहिलं गणित आहे 7/9, याच्याशी आपल्याला सममूल्य अपूर्णांक तयार करायचा आहे. या दोघांनाही आपण 2 ने गुणूया. 7 दुने 14, 9 दुने 18. हा झाला याचा सममूल्य अपूर्णांक. 7/9चा सममूल्य अपूर्णांक 14/18. असं जसं 2ने गुणलं, 3ने, 4ने, 5ने, 6ने, पाहिजे त्या संख्येने 100ने, 200ने पण आपण गुणून जो गुणाकार येणार आहे तो आपल्याला पुढे लिहायचा आहे. हा झाला त्याचा सममूल्य अपूर्णांक. 3ने गुणूया, 7 त्रिक 21, 9 त्रिक 27. दुसरं उदाहरण 4/5, 4 दुने 8, 5 दुने 10. तिसरी सममूल्य संख्या 4 त्रिक 12, 5 त्रिक 15. या ठिकाणी जी संख्या आहे त्याच संख्येला आपल्याला कोणत्याही सारख्या एकाच संख्येने गुणायचं आहे आणि मग आपल्याला त्याच्या पुढे याच्या पुढे असणाऱ्या सममूल्य संख्या मिळत जाणार. तिसरं उदाहरण 3/11, 3ला 2 ने गुणूया, 3 दुने 6, 11 दुने 22, 3ला 3 ने गुणूया, 3 त्रिक 9, 11 त्रिक 33. अशा प्रकारे आपण उदाहरण संग्रह 17 याचा PART-2 राहिलेलं उदाहरण 3, 4, 5 हे अभ्यासलेले आहेत. या उदाहरण संग्रहामध्ये सर्वात महत्त्वाचं होतं सममूल्य अपूर्णांक तयार करणे. सांगितलेल्या अंशाएवढे किंवा सांगितलेल्या छेदाएवढी संख्या आपल्याला शोधायची आहे. संख्या मोठी शोधण्यासाठी आपल्याला गुणाकार करावा लागतो आणि लहान शोधण्यासाठी भागाकार करावा लागतो. ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यायची आहे आणि गुणताना किंवा भागताना दोघांनाही एकाच संख्येने गुणायचं किंवा भागायचं.